जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. आता शिष्या सावधान, ऐक सांगतो गुह्य ज्ञान, जेणे तुझे समाधान अधिक होणे. अर्थ, सर्वांचे स्तवन करून झाल्यावर श्री समर्थ आता शिष्याशी संवाद साधित आहेत. शिष्याला या जन्मात मुक्ती मिळणे शक्य आहे, तेथेच ते त्याला सावध करीत आहेत. जर आता सावध झाला नाही तर पुढे 84 लक्ष जन्मांची खाई आहे. ज्याप्रमाणे लहान बालकाचा सर्वार्थाने सांभाळ करणारी त्याची आई त्या अबोध व अजाण बालकाला वेळोवेळी सावध करते, त्याचप्रमाणे शिष्याची सर्वतोपरी काळजी घेणारे श्री समर्थ त्याला सावध करीत आहेत. आई हे निश्चित जाणते की प्रसंग घडण्यापूर्वीच संभाव्य परिणामांपासून बालकाचे रक्षण केले पाहिजे. अगदी तसेच श्री सद्गुरू समर्थ शिष्याला समजावीत आहेत. म्हणूनच शिष्याला आधी सावध करून नंतरच केवळ ज्ञानमूर्ती असलेले श्री समर्थ त्याला गुह्यज्ञान सांगायला तत्पर झालेत. ज्यावेळी समर्थ या ज्ञानाला गुह्यज्ञान म्हणतात त्यावेळी त्यांचा अभिप्राय निश्चित असतो की हे ज्ञान जगासाठी गुप्त आहे, केवळ श्री समर्थच ते प्रकट करू शकतात. तसेच अंतरीच्या गुह्यप्रतीचे हे ज्ञान त्यांच्याशिवाय इतर कोणालाही ज्ञात नाही. हे ज्ञान असे आहे की ते प्रत्येकाला अंतर्मुख करते आणि पाहावे आपणासी आपणच्या भूमिकेत आणते. प्रत्येकाला आपण कोण हा विचार करायला लावते. मनुष्याच्या अज्ञानावर व बहुधा ज्ञानावर प्रकाश टाकून त्यांचे परस्पर निरसन करते. अंतर्यामातील प्रत्येक घटकाला शांत करते व स्थिती देते. थोडक्यात अंतरी शाश्वत समाधान प्रस्थापित करते. जोपर्यंत शिष्य श्री समर्थ चरणी दृढपणे वास्तव्य करतो तोपर्यंत तो या प्राप्त समाधानामुळे परमार्थाच्या बाबतीत अत्यंत निश्चयात्मक भूमिकेत असतो. मात्र हे ज्ञान केवळ श्री समर्थ कृपेची वचने ऐकण्यातूनच प्राप्त होते. इतर कोणत्याही मार्गाने व माध्यमातून ते ग्रहण करता येत नाही.
श्लोक. तुवा आशंका नाही घेतली, परंतु मज तुझी चिंता लागली, का जे तुझी भ्रांती फिटली नाहीच अद्यापी. अर्थ, ज्याप्रमाणे लहान बालकाचा आपल्या आईवर अत्यंत विश्वास असतो, तिच्याजवळच तो सर्वतोपरी आश्वस्त असतो, त्याचप्रमाणे शिष्याची श्री सद्गुरूप्रती निष्ठा असते. श्री समर्थ म्हणतात बालकाला आईच्या संगोपनाबाबत कधीच आशंका नसते. हीच स्थिती शिष्याची श्री सद्गुरूप्रती असते. त्याची खात्री असते की श्री सद्गुरू अचूकपणे परमार्थाच्या मार्गावर वाटचाल करवून घेतीलच. तो कधीच आशंका घेत नाही. परंतु शिष्यावरील प्रेमापोटी श्री समर्थ म्हणतात, सर्वतोपरी हे गुह्यज्ञान तुझ्या कानांपर्यंत पोहोचविण्याचे कार्य आजपर्यंत मी अविरतपणे केलेले आहे. तथापि तू ते योग्य प्रकारे श्रवण केले की नाही, नंतर त्याचे मनन चिंतन करून त्यानुसार आचरणाविषयी व जेथील तेथे जाण्याविषयी ध्यास घेतलास की नाही, याबाबत मला तुझी चिंता लागली आहे. संपूर्ण विश्वाची चिंता करणाऱ्या मला तुझ्यासारख्या शरणागताची चिंता निश्चितच लागली आहे. एवढे अंतर्मुख करणारे श्रवण देऊनही अजूनही तू बाह्य जगाच्या व मीपणाने निर्माण केलेल्या सृष्टीच्या भ्रमातून बाहेर पडलास की नाही? कारण अंतरी एकतर मीपणा राहील अथवा संत शिकवणीतून परब्रह्माशी अनन्यता उभी राहील. यामुळेच मी तुझ्याविषयी चिंतित आहे. श्लोक. दासबोधींचे समासी, निर्मूळ केले मीपणासी, तया निरूपणे वृत्तीसी पालट दिसेना. अर्थ, श्री समर्थ म्हणतात, आपल्या मीपणाने, अभिमानाने एवढ्या श्रेष्ठतम अशा नरदेहाचे कसे अतोनात नुकसान केले, हे श्रीमद दासबोधातील समासांमध्ये स्पष्टपणे विशद केले आहे.
अरे शिष्या, आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनी या मीपणाचे निरसन होत नाही. जेथे आपले काहीच नाही तेथे आपला मीपणा विनाकारण स्वतःचे साम्राज्य उभे करतो. हा मीपणा स्वहित साधण्यासाठी अत्यंत बाधक आहे. म्हणूनच त्या मीपणाचे निर्मूलन करणारे निरूपण त्या समासात मी तुला दिलेले आहे. निरूपणाच्या शब्दांमध्ये एवढे प्रचंड सामर्थ्य असते की ते मीपणाला अंतर्यामातून पूर्णपणे नाहीसे करते. पण त्यासाठी एकाग्र चित्ताने श्रवण करणे, त्याचे तंतोतंत मनन करून निजध्यासाच्या भूमिकेत येणे आवश्यक आहे. म्हणूनच त्या समासांचे यथोचित सामर्थ्ययुक्त निरूपण मी तुला आधीच दिले आहे. परंतु अजूनही तुझी वृत्ती त्रिगुणांमध्ये गुंतलेली दिसते. गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. असे म्हणण्यामागे हेतू एकच की तुझ्या वृत्तीमध्ये पालट न झाल्यामुळे मीच कोठे कमी पडलो की काय अशी माझी मलाच शंका येते. पण निरूपणात क्रिया पालटे तत्काळ एवढे निश्चयात्मक सामर्थ्य असते याची मला खात्री आहे. असे असूनही ज्या अर्थी तुझी वृत्ती पालटली नाही त्या अर्थी तू श्रवणाची मात्रा सेवन करण्यात कोठेतरी कमी पडला आहेस. म्हणूनच शिकवण देण्यासाठी मी पुन्हा सज्ज झालो आहे.